हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? कालच आम्ही अलिबागला गेलो आणि आज येताना रिटर्न येताना हे बघा तळ्यातले हे काळे मासे किंवा कटले दिसले म्हणून घेऊन आलो. आणि ह्याच्यातले दोन मासे होते, एकाचं तर मी कालवण ऑलरेडी अपलोड केलं आहे, तो तुम्ही बघितलाच असेल. आणि हा एक काळा मासा किंवा तळ्यातला कटला खास तुमच्यासाठी आमच्या आगरी कोळी पद्धतीने तळून दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असेच वेगवेगळे व्हेज नॉनव्हेज व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. अलिबागवरनं येताना जेव्हा हे मासे घेतले अगदी जिवंत होते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. बघा गावडी त्याची कशी अगदी लालसर आहे. आता हा व्यवस्थित आपण कापून घेऊया, नंतर रेसिपीकडे वळणार आहोत. हे बघा पूर्ण हा नदीतला कटला किंवा काळा मासा व्यवस्थित कापून घेतलाय. ह्याची गावडी पण व्यवस्थित आपण काढून घेतली आहे. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा अगदी पेस्ट नाही केलंय, थोडं जाडसरच ठेवलंय, हे घेऊया. हा लिंब घेतलाय हाफ, हा आपण स्क्वीज करणार आहोत. गावचाच लिंब आहे म्हणून अगदी संत्र्यासारखा दिसतोय तो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकम आगाळ वापरलात तरी चालेल. आता सुरुवातीला आपण मीठ, लिंब आणि हा ओला मसाला आपण लावून घेऊया मच्छीला. ओला मसाला लावून घेतला की आपण हळद ॲड करणार आहोत. नंतर हा आमचा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा मी ह्याच्यावर ॲड करते. आता व्यवस्थित मसाल्यांनी मच्छीला आपण मॅरिनेट करून घेऊया. हे बघा मच्छीला व्यवस्थित आपण मसाले लावून घेतलेत. आता गावच्या पद्धतीने करणार आहोत म्हणून मी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. एका बाजूला तवा देखील आपण गरम करत ठेवला. तांदळाच्या पिठामध्ये ह्या तुकड्या व्यवस्थित अशा आपण घोळून घ्यायच्या आहेत. तांदळाच्या पिठाने आपण सर्व तुकड्या हे बघा कशा कोट करून घेतल्यात. आता लगेचच तळायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवलेला, ह्याच्यावर 2 टेबलस्पून सुरुवातीला तेल घेणार आहोत, कारण का नेहमीच मच्छी आपण शॅलो फ्रायच करतो. तेल पण आपलं छान गरम झालं. आता एक एक करून ही तुकडी आपण तेलावर सोडणार आहोत.
हे बघा, सर्व मच्छी आपण तव्यावर सोडली आहे. आता एक 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर मच्छी अशीच ठेवायची आहे, थोडी पण हलवायची नाही. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आता आपण एक एक करून ह्या तुकड्या पलटून घेणार आहोत. नॉर्मली कमी माणसं असली का आपण एवढं पीठ वगैरे लावत नाही, पण गावी कसं एकत्र कुटुंब असतं, मग एवढी मच्छी फ्राय करायची असते म्हणून ती लोकांना पीठ लावतात, म्हणजे कमी तेल वापरलं तरी पण तुकड्या व्यवस्थित तळल्या जातील म्हणून, आणि तव्याला देखील थोड्याही चिटकत नाहीत. हे बघा, सर्व मच्छी आपण पलटून घेतली आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटात तुम्ही बघू शकता कशी व्यवस्थित फ्राय झाली आहे. आता मागची बाजू पण आपण तशीच फ्राय करून घेणार आहोत. आणखी 2 मिनिटं झाली आहेत. आता पुन्हा आपण ह्या तुकड्या पलटून घेऊया. हे बघा, अगदी व्यवस्थित ही मच्छी फ्राय होत आली आहे. आता ह्या तुकड्या पलटवल्यानं का आपण अशा ना तव्याच्या साईडला करून घ्यायचं आहे, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. फक्त हा जो डोक्याचा भाग आहे ना आणि शेपटीचा, तो तळायला थोडा जास्त वेळ लागते म्हणून तो अगदी मधोमधच ठेवलाय. आणखीन एक 2 मिनिटासाठी हा डोक्याचा भाग व्यवस्थित आपण उलटपालट करून फ्राय करून घेऊया. हे बघा, डोक्याचा भाग पण व्यवस्थित फ्राय करून झाला. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि एक 2 मिनिटासाठी अशाच ह्या तुकड्या ठेवूया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते असं मधोमध येईल आणि आपल्या तुकड्या थोड्या पण तेलकट होणार नाहीत. सुंदर आणि झटपट अशी तयार केलेली आपली ही काळ्या मासा फ्राय आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही कोणत्याही कोलबीच्या कालवनासोबत किंवा बोंबलासोबत देखील हे मासे तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे आमच्या आगरी कोळी पद्धतीने काळ्या मासा फ्रायची किंवा तळ्यातल्या कटल्यांच्या फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण कधी अलिबागला गेलात तर आमच्या पद्धतीची ही मच्छी फ्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मच्छी फ्राय कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेला हा काळा मासा फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.